संतप्त शेतकऱ्यांनी थेट तहसीलदारांच्या टेबलावर फेकले पैसे, सरकारच्या विरोधात जोरदार निदर्शने. चांदूर बाजार येथे शेतकऱ्यांच्या जीवनमरणाच्या प्रश्नावर प्रहार जनशक्ती पक्षाने पुन्हा एकदा शासनाला झोपेतून उठवणारं आंदोलन उभारलं. चांदूर बाजार तालुक्यातील शेतकऱ्यांनी ताटवाटी आंदोलन करून शासनाने दिलेले अपमानास्पद 1750 रुपयांचे अनुदान काळजीवाहू मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना परत केले. हे आंदोलन प्रहार तालुका अध्यक्ष प्रदीप भाऊ बंड व दिनेश आमझरे यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने शेतकरी व महिला कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. आंदोलनादरम्यान शेतकऱ्यांनी शासनाविरुद्ध तीव्र घोषणाबाजी करून प्रचंड संताप व्यक्त केला. जून ते सप्टेंबर 2025 या काळात अतिवृष्टी, धुके आणि महापुरामुळे शेतकऱ्यांचे 100% पीक नष्ट झाले. एक एकर शेतीसाठी 50,000पेक्षा अधिक खर्च करूनही हातात आलेले फक्त 1750 रुपये हे शेतकऱ्यांच्या आयुष्याशी केलेले टवाळखोर धोरण असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. पंजाब सरकारनं ओल्या दुष्काळात प्रति हेक्टर 50,000 रुपयांची मदत तत्काळ जाहीर करून शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रूंना दिलासा दिला. याच धर्तीवर महाराष्ट्र सरकारनंही मदत जाहीर करावी, अन्यथा हा आक्रोश रस्त्यावर उतरेल असा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिला. या आंदोलनात शासनाकडून मिळालेले 1750 रुपयांचे अपमानास्पद अनुदान परत करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये गजानन खुळे, माधवराव धोंडे, अनिलभाऊ खैरवार, प्रदीप खुळे, रामेश्वर पोहकार, गजानन ठाकरे, मदन राऊत, साहेबराव घोरमाळे, मोहन बोरवार, अरुण भुले, घनश्याम घोम आदी अनेक शेतकरी सहभागी झाले होते. आंदोलनादरम्यान प्रहार कार्यकर्त्यांनी शासनावर तीव्र शब्दात टीका केली. शेतकरी भूक, कर्ज, नैराश्य आणि आत्महत्येच्या उंबरठ्यावर उभा आहे, तरीही हिंदुत्वाचा गाजावाजा करणारं सरकार शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू पाहत नाही. जर अशा अपमानजनक मदतीचे तुकडे फेकले जात राहिले तर उद्रेक अटळ आहे आणि त्याला जबाबदार फक्त आणि फक्त हे सरकार असेल, असा इशारा त्यांनी दिला. चांदूर बाजारातील हे ताटवाटी आंदोलन प्रहारच्या नेतृत्वाखाली यशस्वी ठरलं. शेकडो शेतकरी व महिलांनी सहभाग घेऊन शासनाच्या धोरणाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली.